जय। सेवा भायारो, क्रांतिकारी सेवा भायार पोथी ग्रंथेरो आज चौथे स्वाध्यायरो अध्ययन कररेचा आपण, पाठ वाचन कररेचा। तो सेवेन ध्यान देन सांभळ्यो असा आशा छ। नायक कारभारी। जन्मो धरती प लाल भीमा धर्मणीरो बाल, नाम शोभ सेवालाल सूरवीर गुरु क्रांतिकारीरो। जय जय याडी मर्यामा जन्मेन आई दनियामा, वजाळो चांदा सूर्यामा वसोच नाम तारो। याडी चारी पोर तार पूर्व पश्चिम दकान उतार, मालकन तू धरती मातार। सामू समनक रकाडेस, हुबी थेक ढळक जावच, दनिया दकाळ हे जावच, सेरो समिया सकाळ टाळले जायेस। याडी सायबणी। काळे मातेर माणस छा, मतलबे लार लाग जावाचा, पगे पगेम चूक जावाचा, वळवाट सुदो करेस याडी। डुंगर खोळा तार छ, जीव जलगाणी तार छ, आंगणे मायर खाडू तार छ, कानी कानी बढती करेस। ढेरो फकडी तार छ, घरेम गुणी तार छ, भाला बरची तार छ, सेरेम सवा सेर करेस। लोई पाणी तार छ, वेलवाडी तार छ, झाडपाड तार छ, सेरी वेल मांडवान पुचायेस। वाडी वस्तीन सायेस, जीव जलगाणीन सायेस, भुली चुकीन करबाण करेस याडी मर्यामा। झक्कड झोला तू संभाळेस, संकटेन हजार कोस टाळेस, दकेन धुणीम बाळेस, चित्ते काम फत्ते करेस याडी। आये वगम घणम करेस, जत समरा वोत आढळ आयेस, तारे नामेर कडाव पूजा मंजरेन पुचालेस, सेन सायेस याडी सायबणी। जय गोर, जय मर्यामा, जय सेवालाल, कुळ देवी देवता की जय। वाट देख रे ते लोक हीरा जन्मो नेक, ऊ लाखे माई एक बालक सेवालाल। जन लारेर अध्याय माई दिटेचा आपण। भीमा नायक आणि धर्मण याडी 12 साल उंदून बालबच्चा हुये कोनी, जन वो वेला भावेटी ते संसार किदे आणि भीमा नायक आणि धर्मण याडी उंदून एक बाळ जन्मेन आणू करंताणी आजूबाजूर कटमाळेर किंवा कटमाळे माईर लोक सेज वाट देख रे ते, जन सेवाभाया जन्मेन आयो, जन चारे वडी खुशी हेगी ती। जन्मो धरती प लाल, भीमा धर्मणीरो बाल, नाम शोभ सेवालाल।
वो ताना छोरारो तारीख 15 फेब्रुवारी, जलमेन आयो काळाधारी कळाधारी, गोरूप करेन उपकारी। नानक्या सो बाळ गोर कोर भाई बंद, पसरो परिमळ सुगंध। हेगो आनंद आनंद छावणी पालेम वो। जन सेवा भाया जलमेन आवगो ई वात कळते खमत, उ जे सरसी खोळा माई छावणी येती, वो छावणी माई पूरे जतरा भी गोर बंदा येते, 16 भाई सगासेण येते, वो सेरे सेरे मने माई खुशी निर्माण वेगी ती। डप थाळी नंगारा वजाये गोर बंजारा, भरागे बांध बंधारा खाळिया रुंगळी, पाणी पडो अवकाळी जन्मो धरतीरो धणी। केसुला केरो फुलताणी भर उंदाळे माई, हेतो होळीरो सण दांडो गाडेरो दन। जन्मो तारा पुनवेन पुरो वजाळेरो। घणो चांदारो वजाळो फडकरो झेंडा धोळो, जलमेन आयो आई वाळो। भर उन्हाळे माई, म्हणजे उन्हाळेर दन आरे ते आणि केसुलार फूल मोरेन आरे ते आणि जन सेवा भाया जन्मो तो वो टाइमेन चांदण रात येती करन ताणी कच, असे चांदण राते माई सेवा भाया जन्मेन आयो करन आपण कदाचित उन्होंने पोरिया तारा करन ताणी काचा। एक ताराने उ चमक आपणे समाजेम निर्माण करन जामेलो जकोण छ। दृष्टीरो संहारक ऊ चारी वडी दनियामा, कोर गोरेरे मनेम मनाये सण तेवारेम। हासी खुशीती से गोर कोरेरे पालक, जग दनियारो मालक, सारी विश्वेरो चालक जन्मेन आयो। छोरा जन्मेन आयो, आनंद छावणीम भरायो, धुंड करन मनायो तांडो सेवियारो। जरी नानक्या सो बाळ कर झोळीम वळवळ, करिये क्रांती चळवळ, नाने मोठे बोल से। जन सेवा भाया जन्मेन आवगो, जन होळी कन आवरीती, तो होळीन वो धुंड करन ताणी पूरे तांडे माई सेवा भायारो धुंड मनान ताणी वो जनम वोरो साजरो किदे, खुशी साजरी किदे। जन नानक्या सो तो सेवा भाया, जन कचनी नानक्या बाळेर पाळणे माई आपण वोर गुण वळखाचा करनताणी काचा, जो नानक्यापणेमच उ काहीतरी चळवळ करिये, समाजरो मोठो काम करिये करनताणी सेन भरोसो दखारो तो। असो आता अब केमेलेच। तांडे वाळेन बलाये, झोळी पाळणेम हालाये, नाम कुळीरो चलाये, भीमा धर्मणीरो सपूत। बाई पोरी गीत गान, नाम रकाडे वेकळपण। याडी जळवा धोकन, काचो कूलर लेन देन। सेवा आयो जलमेन, दांडो गाडरे ते गोरजन। बम दिने नंगारा वजान, सेन कळाये सारू। जन एखादी खुशी ये जाव, एखादी संकट आ जाव, किंवा एखादी तांडे माई घरे माई बाळ जन्मेन आव, जन नंगारा वजानताणी वो खबर पुरे तांडेवाळेन कळाते ते। जन जूज सेवा भायार बी जन्मेन आये जकोण दांडो गाडनताणी धुंड करलिये, नंगारा वजानताणी वो सेन कळाये ते जकोण आत उल्लेख करमेलेच। से 16 भाई देख, छोरा दकारो चिनेक, गोर कुळीरो उद्धारक, एकमेकेन बोलवो। कोई केरे सेविया, कोई केरे ओन भिया, कोई बणाना के भाया बाळ सेवकियान। कोई कडेप वटान, हिंजोळेप हिचाडन, छावणी पालेम हिंडाडन, रमाड कुदाड छोरान। रुडी रुडी हिंड धाटो, जन झोळी माईती उंदो, खांदेप कडेप जान बेटो। याडी दादी काकी फुफी रे, हेगो नानक्याती मोटो, दामणीम उटो सुटो, गोवा कन चुटो चाटो। गराशा जानकियान 11 वर्षेरो छोरा, बणो कु उद्धार, बाई पोरीरो वीरा। वीर सेवा भाया 3755, भाया चराव गहू धन, सरसी खोळाम ले जान। <clears throat> जन सेवा भाया नानक्या सो तो, जन नानक्यापणेतीज ये जे गावडी भीमा नायके कन गावडी बळद येते, वो दामणी माई जाणताणी वो गावडी बळदे उंदु सोबत रमतो तो, वो गराशा नामेरो एक सांड येतो, वो सांडे सोबत सेवा भायार घण म्हणजे दोस्ती येगी। आणि ऊच गराशा सेवा भायारो शेवटे स्थानो साथीदार बणनताणी काम कीदो जकोण छ। तो पछ हळूहळू सेवा भाया कन 3755 गोधन येगे करनताणी केमेलेच। भाया चराव गौधन, सरसी खोळाम लेजान, सखिया पंतिया सोबत, खोळा पाड जंगलेम, झाडी दरिया डुंगरेम, चढ वतार वाटे घाटेम, आवणो जावणो कर। शूरवीर गोरूर लार, सुरमा भोपा भगतेर, किदो कुळीरो उद्धार, सद्गुरु सेवालाल। सेवा भाया जन सरसी खोळाम वो गावडी ढोर चरायन जाते ते, जन से ओर सोबत जे येते, ओर दोस्त परिवार जे येते, घणे हसी खुशीती वो रमते ते, कूदते ते, ढोर चरानताणी लाते ते, मिठोपणेती रेते ते, उंदुरे माई एक घणो भाईपणेरो नातो येतो करनताणी आत केमेलेच। भलामा कोकडी गुंद चारोळी, मंगाव देन आरोळी। झाडे प कूद डोळी डोळीन, रमती गमती माई। मीना मीनारी झडीम, पाणी पावसेर घडीम। देख वगम झुपडीम, सेवालाल बेटो बेटो। रपिया कटोरो वकिये पाणी, वाना वानार दक आनताणी, माटी मनक्यार हिये हाणी। अफाट तर्क ज्ञानिक। जे वक्तेन मीना मीनार झडी पडती ती, वो वक्तेन सेवा भाया तर्क लगायो की आयवाळे दनेम एक रपिया कटोरो पाणी वकिये, वाना वानार दक आये आणि माटी मनक्यार हाणी हे जाय करन केते ते। ये बोल सेवा भायार आज भी खरे घडगेच, पण हमार गोरमाटी ये सेवा भायार शिकवाडी प बोले प ध्यान दिने कोनी करनताणी आज मारे समाजे प घण बला हालत आनताणी पडगी जकोण दखारीच मार भाईयो सगासेण गणगोतो। सेवा भाया आजी काई कच, सोनेर सिंग गौवा वकिये, मायन बेटा भारी विये। आदला रडी रडी हिंडिये, जीव भूकेन मरिये। एकमेक लोक बोलते ते, सेवार मस्करी करते ते, भीमारे सेवान वेंडो केते ते छावणी पाले माईर। जन सेवा भाया ये वाते केतो तो, गौवा सिंग सोनेर वेजाय केतो तो। आज आपणेन एक गावडी ढोर बळद जर लेर वे तो लाख रुपया मोलेर येगेच, सोनेन्या किंमत येगीच। जन ई वात सेवा भाया वो छावणी माईर लोकून गोरून समजान केतो तो, जन सेवा भायान बी एंडेम काढेर काम किदेर मार गोर भाईयो।
कहा तो आपणेन नानक्यापणेतीज आदत लाग मेलीच, आपणो कतो खाटो आणि दुसरेरो कतो मीठो। अरे सेवा भायारी वात तम हम जर समजन लिदे वेते तो गोरमाटी ये दुनिया पर राज करेवाळेरो औलाद, राज करेवाळो रेतो तो। लदेणी रे काळेम, संकटेरे वेळेम, रकाडो गोरून मेळेम। सेरो सेवा भाया ऊ। जे टाइमेन लदेणी लादते ते, लदेणी लादे वक्ते पर आपणे पर जे आर्या दामडिया संकट लायते, वो संकटेर टाइमेन बी गोरमाटीन एक जाग भेळन ताणी एकी वेलेर एक नाळ जोडेरो काम सेवा भाया करमेलो जकोण आत केमेलेच। येरे आंग कच, येडिया शिकारीन आयते, ससिया मोरेन दबाते ते। भाया रे झुपडीम भराते ते, जीव बचाये सारू वो। देखो रे मार भाईयो, अरे जना शिकारी शिकार करेन जंगलेम आते ते, अरे ससिया मोर ये पशु पक्षी देखील सेवा भायारो आसरो लेते ते, सेवा भायार।